नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनेलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. काल राज्यभरात विधानसभेच्या निवडणुकीसाठी मतदान प्रक्रिया पार पडली आहे. मतदान प्रक्रिया सर्वत्र पार पडत असताना राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाणे आणि मुंबईतील अनेक मतदारसंघात आढावा घेत होते. दरम्यान मुंबईतून ठाण्याच्या दिशेने जाताना मुख्यमंत्र्यांनी आपला ताफा सायंकाळी पाचच्या सुमारास वरळी मतदारसंघात घुसवल्याचे पाहायला मिळालं. वरळीतील मतदान केंद्र आणि पदाधिकाऱ्यांशी मुख्यमंत्र्यांनी संवाद साधला. मतदान संपण्यास शेवटचा तास उरला असताना मुख्यमंत्री ठाण्याच्या दिशेने रवाना होत होते. यावेळी जाता जाता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपला ताफा वरळीत फिरवला. जवळपास अर्धा तासहून अधिक वेळ मुख्यमंत्री वरळीत होते. मुख्यमंत्र्यांच्या वरळीतील या धावत्या भेटीने आदित्य ठाकरेंचं टेन्शन वाढणार का हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. यापूर्वी सातारानंतर आदित्य ठाकरे आदित्य ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांना ठाण्यात जाऊन आवाहन दिले होते. आदित्य ठाकरेंनी शिंदेंना त्यांच्या विरोधात निवडणूक लढवण्याचं आवाहन दिले होते. वरळी विधानसभा मतदारसंघाकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे. या मतदारसंघातून शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांचा पुत्र युवासेना प्रमुख आदित्य ठाकरे निवडणूक लढवत आहेत, तर त्यांच्या विरोधात शिवसेना शिंदे गटाकडून मिलिंद देवरा हे निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. तसेच मनसेचे संदीप देशपांडे हे देखील या मतदारसंघातून निवडणूक लढवत आहेत. तर वंचित बहुजन आघाडीकडून अमोल आनंद निकाळजे हे निवडणूक लढवत आहेत. या मतदारसंघात चौरंगी लढत होत असली तरी खरा सामना हा आदित्य ठाकरे विरुद्ध मिलिंद देवरा यांच्यात असल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी देखील या जागेकडे विशेष लक्ष दिले आहे. मात्र या मतदारसंघात नेमकं कोण बाजी मारणार हे आपल्याला येत्या तेवीस नोव्हेंबरलाच समजणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.